नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाचं इन्फॉर्म किंवा काही प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आलो आहे. काल मध्य प्रदेश हायकोर्टचा डिसिजन झाला आणि 75 विद्यार्थ्यांची परीक्षा पुन्हा घेणार आहे असं सांगण्यात आलं. आता बरेच वेळा ह्या 75च्या व्यतिरिक्त काही विद्यार्थी असू शकतील का, तर ते फक्त कोर्टला किंबहुना NTAला माहीत असू शकणार आहे, पण मेजॉरिटी दरम्यान 75 विद्यार्थ्यांचाच प्रश्न आहे. आता या अनुषंगानं एक प्रश्न असा येतो की आपल्या ऑल इंडिया रँकमध्ये काही फरक पडेल का? आता ह्याच्यामध्ये पेपर डिफिकल्टी लेवलवरती अवलंबून आहे. बऱ्याच वेळा पेपरची डिफिकल्टी लेवल ही याच इक्वॅलन्सीमध्ये असेल तर विद्यार्थ्यांना सेमच मार्क राहतील, परंतु डिफिकल्टी लेवल मोजण्यासाठी काही परिमाण नाही आहे. त्यामुळे अशा स्वरूपाचा पेपर आला तर विद्यार्थी आणि पालकांसाठी जे काही RE-NEET घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांना काही फरक पडेल असं वाटत नाही, परंतु त्यांचा रिझल्ट राखून ठेवलेला आहे. तो पहिला रिझल्ट जो आहे तो MP हायकोर्टच्या डिसिजननुसार तो कॅन्सल झाला आहे. आता त्यांच्यासाठी परीक्षा घेणं अपेक्षित आहे. NTA परीक्षा घेऊ शकते किंवा सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकते. सुप्रीम कोर्टमध्ये गेले तर आणखी प्रोसेस लांबू शकते. कदाचित हा निर्णय मान्य करून हायकोर्टच्या निर्णयानुसार एक एक्झामसुद्धा म्हणजे जी काही यांची परीक्षा घेऊ शकते. आता ह्या परीक्षा घेण्यामुळे बाकीच्या 22 लाख विद्यार्थ्यांवरती काय परिणाम होणार आहे का, त्याचे काही प्रश्न आहेत, त्याची उत्तर मी देतोय. पहिला महत्त्वाचा मुद्दा की यामध्ये तुम्ही कसल्याही प्रकारचा तुमच्या स्कोअरवरती तुमच्या स्वतःच्या काही परिणाम होणार नाही. म्हणजे जो तुमचा स्कोअर आहे आता 540 आहे, 540च राहील, 290 आहे, 290च राहील. फरक कशात पडेल तर तुमच्या रँकमध्ये पडेल. किती पडेल बघा, विद्यार्थ्यांची संख्या आपण 75 गृहीत धरली तर तुमच्या वरती किती विद्यार्थी आहेत, समजा 40 विद्यार्थी असतील तर 35 रँकनं तुमचा फरक पडू शकतो. 40 रँकवरती तर 40 रँकनं तुमच्या मार्क्सच्या वरती या 75 विद्यार्थ्यांना जेवढे काही मार्क्स पडतील तेवढे मार्क्सने तुमचा रँक डिपेंड होणार आहे. आता याचा परिणाम म्हणून बऱ्याच वेळा तुमच्या जे काही पर्सेंटाईल आहे, म्हणजे बघा तुम्ही स्कोअर कार्डमध्ये दिलेलं आहे त्या पर्सेंटाईलमध्ये बायोलॉजीचं, फिजिक्स आणि केमिस्ट्रीचं पर्सेंटाईल दिलं आहे, याच्यावरती काही परिणाम होईल का? 100% परिणाम होणार आहे, फक्त खूप कमी एक्सटेंटमध्ये, म्हणजे 0.000000001% एवढा परिणाम होणार आहे, म्हणजे होणार नाही असं थोडक्यात धरूया. दुसऱ्या गोष्ट, तुमच्या मार्क्सवरती स्कोअरवरती परिणाम होणार नाही. ऑल इंडिया रँकवरती थोडासा परिणाम होईल की जो परिणाम कसल्याही प्रकारचा विचार करण्यासारखा नाही.
दुसरी गोष्ट, इलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये परिणाम होईल का? खरं तर गेल्या वर्षी खूप साऱ्या विद्यार्थ्यांची परीक्षा परत किंवा RE-NEET घेण्यात आलेली होती किंवा त्यांचे मार्क्स जे आहेत ते ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे एक प्रश्नाचं उत्तर 5 दिले होते, त्यामुळे खूप साऱ्या रँक्समध्ये डिफरन्स आला होता. त्यामुळं या प्रसंगी मात्र तुमच्या इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो ओपन आणि EWSसाठी आहे 144 आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी, अदर कॅटेगरीसाठी 113 आहे, याच्यावरती काहीही परिणाम होणार नाही, म्हणजे तीच क्रायटेरिया राहू शकेल. PWDसाठी सुद्धा तीच प्रक्रिया राहू शकणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ऑल इंडिया रँकवरती इम्पॅक्ट येईल, पर्सेंटाईलवरती परिणाम होईल, तुमच्या स्कोअरवरती परिणाम होणार नाही, परंतु तुमच्या SML म्हणजे महाराष्ट्र राज्यामधला तुमचा जो क्रमांक आहे त्याच्यावरती परिणाम होईल का? तर काहीही परिणाम होणार नाही. कारण बऱ्याच वेळा या गोष्टी ज्या आहेत त्या दुसऱ्या राज्यातल्या आहेत, त्यामुळे रँकवरती परिणाम होईल, फक्त आपल्या SMLवरती महाराष्ट्र राज्यामधला एकही विद्यार्थी नसल्यामुळे तुम्हाला तुमचा SML जे पुढे येणार होता, म्हणजे खरं तर SML कधी येतो आपल्याला, महाराष्ट्रातली प्रोसेस पूर्ण ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन पूर्ण करतो आणि रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जे काही तुम्हाला पहिल्यांदा एक युनिक रँक दिला जातो महाराष्ट्र राज्यामधला, तो त्याला आपण स्टेट मेरिट लिस्ट नंबर असं म्हणतो, त्याला SML असं म्हणतो. ह्या SMLवरती काही परिणाम होणार नाही. आता दुसरा मुद्दा म्हणजे एकंदरीत तुमचा SMLवर परिणाम होणार नाही, तुमच्या जे काही स्कोअर आहे त्याच्यावरती परिणाम होणार नाही आणि इलिजिबिलिटी क्रायटेरियावरती सुद्धा काही परिणाम होणार नाही. परिणाम जो होणार आहे तो जो आहे तो 100% परिणाम होणार आहे, तो म्हणजे फक्त रँकवरती, तो पण थोडा, म्हणजे एकंदरीत काही इफेक्ट होणार नाही असं थोडक्यात समजायला काही हरकत नाही. आता बऱ्याच वेळा काही प्रश्न जे आलेले आहेत त्याच्यावरती मी तुम्हाला सांगत आहे की खूप वेळा असं म्हटलं जातं की ह्या सर्व गोष्टी नीटच्या परीक्षेबाबतीतच होतात का? तर असं नाही बाबांनो, JEEच्या बाबतीमध्ये पण होऊ शकतात, MPSC, UPSC, IAS, IPS या ज्या व्हॅल्युएबल परीक्षा आहेत त्याच्यामध्ये लोक आपले काही म्हणणं आहे ते कंझ्युमर कोर्टमध्ये जातात, त्यामुळे त्यांचा सर्वांचा विचार आपल्या लोकशाही प्रकारचा राज्य असल्यामुळे, आपल्या देश असल्यामुळे, सॉरी, या देशामध्ये या सर्व गोष्टी होत राहतात. त्यामुळे हा कदाचित ज्या विद्यार्थ्यावरती अशा प्रकारचे प्रसंग आलेला आहे, खरोखरच त्यांना त्यामध्ये जर दिसलं नसेल तर ते कोर्टचा डिसिजन हा सर्वांसाठी सर्वसंवद्य आहे. त्यामुळे आपण बऱ्याच वेळा असं आतताईपणा करण्याची काही कारण नाही, आपल्याला थोडं वेटिंगच पडणार आहे, काही काळजी करण्याची काम नाही. आता दरवर्षी असाच परिणाम, अशाच प्रकारची प्रॉब्लेम येतो का? तर हो, 100% येतो. कारण काय आहे, देश लेवलची परीक्षा आहे, वन एक्झाम वन नेशन असं आहे, त्यामुळं काहीतरी ठिकाणी छोटा मोठे प्रॉब्लेम्स होऊ शकतात, त्याच्यामुळे हा प्रकार येऊ शकतो. आता बऱ्याच वेळा दुसरा एक प्रश्न या निमित्तानं आलेला होता की दिवसा परीक्षा होती त्यामुळे लाईटीचा संबंध येतो का? खरं तर तो प्रश्न अगदी बरोबर आहे, परंतु त्याच्यासाठी त्याचं डेमॉन्स्ट्रेशन पण कोर्टनं केलेलं आहे किंवा ज्या रूममध्ये लाईट नसल्यानंतर तुम्हाला वाचता येऊ शकतं का, आणि ह्या डेमॉन्स्ट्रेशनचा रिझल्ट आल्यानंतर जनरेटरची सुविधा नव्हती का, होती का, किंवा त्यांना सुविधा पुरवली का, याचा सर्वांचा विचार केल्यामुळे कदाचित हा रिनीटचा डिसिजन घेतला गेलेला आहे. सर्वांसाठी रिनीटचा काही संबंध येणार नाही. प्रश्न येणार आहे तो डिफिकल्टी लेवलचा. आता डिफिकल्टी लेवल ही तशाच पद्धतीनं असेल का हाही प्रश्न आहे, परंतु डिफिकल्टी लेवलसाठी कुठल्या प्रमाणाचं प्रमाण नाही आहे. नीटबाबत पारदर्शकता दिसत नाही, अनेक प्रश्न उपस्थित केले जातात, तसे काही नाही. पारदर्शकता खूप छान पद्धतीनं पारदर्शकता आहे. उलटपक्षी प्रत्येक लोकांचा, प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक गोष्टीचा बारीकपणे विचार ज्यावेळेस करायला जातो त्यावेळेस अशा प्रकारचा विलंब होतच असतो, याच्याबद्दल काही शंका नाही आहे. बऱ्याच वेळा NTA अशा प्रकारचा घोळ करते, बाकीच्या विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. NTAकडून कसल्याही प्रकारचा घोळ झाला आहे असं मला या केसमध्ये वाटत नाही, कारण बऱ्याच वेळा संपूर्ण 500-600 सेंटर्समधून परीक्षा होते आणि परीक्षा झाल्यानंतर एखाद्या ठिकाणी जर लाईट नाही तर त्यात NTAचा काही घोळ म्हणजे घोळ आहे असं मला वाटत नाही. आणि असण्या नसण्याचा आपला काही संबंध नाही, पण आपण त्याचं विश्लेषण देण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्रातील काही विद्यार्थ्यांना परत परीक्षा देता येईल का, तर 100% देता येणार नाही, कारण हा फक्त फक्त कोर्टात गेलेल्या लोकांसाठी आहे. बाकीच्या कोणत्याही विद्यार्थ्यांचं कसलंही नुकसान होणार नाही या निर्णयामुळे. त्यामुळे तुमचा मनात जो प्रश्न आहे तो तुम्ही थोडासा म्हणजे त्याच्यामध्ये शंकापासून दूर राहायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. 75 विद्यार्थ्यांसाठी सोपा पेपर दिला जाईल आणि त्यांच्यासाठी पैशाची देवाणघेवाण होईल. हे सर्व गोष्टी आपल्या मनाचे खेळ आहेत असं मला वाटतंय. मित्रांनो, आपल्या सर्वांना महत्त्वाचा मुद्दा एवढाच सांगेल, या खोलामध्ये जाऊ नका, अभ्यास करा, 100% स्कोअर घ्या. स्कोअर असेल तर तुमच्यासोबत मी पण आहे, सरकार आहे, तुमचे पालक आहेत. स्कोअर नसेल तर तुम्हाला पैशाचीच बाजार करावा लागतो, म्हणजे तुम्हाला डोनेशन वगैरे द्यावं लागतं. त्यामुळे पहिल्या क्षणापासून आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही पालकांची जबाबदारी, विद्यार्थ्यांना अभ्यासाचं सिस्टम, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगत होतो. कदाचित त्या गोष्टी त्या त्यावेळी झाल्या तर त्यांचेसुद्धा स्कोअरमध्ये ग्रो झालेला आहे, पण तरीसुद्धा सर्वांचा स्कोअर हा जास्त राहील याच्याबद्दल पण शंकाच आहे. काही जणांना कमी स्कोअर राहणारच आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या रिनीटच्या संदर्भातल्या असणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला आहे. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या नवनवीन गोष्टीसाठी आम्ही तुम्हाला 100% देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा आपला पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही येऊ शकता.
ज्या विद्यार्थ्यांना काही तुमचे प्रश्न स्वतःचे वैयक्तिक कोणत्याही बाबतीत वाटतील त्या विद्यार्थ्यांना तिकडे उत्तर नाही दिलं जाईल, परंतु तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमच्या सर्वांचे एकत्रित उत्तर देण्याचा मी पुढे प्रयत्न करेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.